आज आपण बघणार आहोत दोन किलो आंब्यापासून अगदी वर्ष दीड वर्ष टिकणारी एकदम चटपटीत आंबा आंबापोळीचं नाव घेतलं की अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप जास्त आवडतं.
पोळी.
आता ही आंबापोळी बघून तुमच्यासुद्धा नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल तर ही रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. म्हणजे अगदी घरच्या घरी खूप साध्या सोप्या पद्धतीत ही आंबापोळी तुम्हाला तयार करता येईल. विशेष म्हणजे अजिबात गॅस न पेटवता आपण ही आंबापोळी तयार केलेली आहे. म्हणजे अगदी बॅचलर असाल किंवा पहिल्यांदा आंबापोळी करायला घेत असाल तर अगदी साध्या सोप्या पद्धतीत आणि पहिल्या प्रयत्नात ही आंबापोळी तुम्हाला तयार करता येणार आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर Cooking ticket marathi चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता ही वर्ष दीड वर्ष टिकणारी चटपटीत आंबापोळी बनवण्यासाठी इथे आपण साधारणतः दोन किलो प्रमाणात हापूस आंबे घेतलेले आहेत. आंबापोळी बनवण्यासाठी तुम्ही कोणत्याही क्वालिटीचे आंबे घेतले तरी सुद्धा चालू शकेल. फक्त खूप जास्त पिकलेले घ्यायचे नाही, अर्धे कच्चे किंवा अर्धे पिकलेले असे घेतले तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे मस्त चटपटीत तुमची ही आंबापोळी तयार होईल. तर बाजारातून आंबे आणल्यानंतर आपण याला स्वच्छ करून घेणं गरजेचं आहे, कारण यावर चीक किंवा धूळ माती लागलेली असते, म्हणून यावर भरपूर पाणी घालायचं आहे आणि दोन चमचे मीठ घालायचं आहे आणि अर्ध्या तासासाठी या मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला हे आंबे बुडत ठेवायचे आहे. अर्धा तास झाल्यानंतर इथे आपण हाताने छान आंबे चोळून चोळून हे स्वच्छ करून घेणार आहोत. हवं असेल तर कॉटनच्या कापडाने पुसून घेऊ शकता, डायरेक्ट तुम्ही याची सालं काढून घेतली तरी सुद्धा चालू शकेल. बटाट्याच्या सालनीने सगळे आपण दोन किलो आंब्याची सालं काढून घेणार आहोत. अगदी तीन ते चार मिनिटात ही सगळी सालं निघून आलेली आहेत. आता ही सालं आपल्याला वापरायचं नाही, टाकून द्यायचंय. फक्त आपण ह्या आंब्याचा गर यामध्ये वापरणार आहोत. आता रफली किंवा जमेल तसं उबडधोबड आपण असे तुकडे करून घेणार आहोत. सध्या उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात आंब्याची आवक बाजारात आहे. मग असं हे जास्त आंबे घरामध्ये आणून तुम्ही असं हे आंबा पोळी करून ठेवलं तरी अगदी वर्षभर तुम्हाला याचा आनंद घेता येईल. दोन किलो आंब्याचे सगळे आपण असे छान तुकडे करून घेतलेले आहे. बीचा भाग आपण काढून टाकलेला आहे, फक्त आपल्याला इथे गर वापरायचा आहे. आता काय करायचं आहे, घरातलं एखादं मिक्सरचं स्वच्छ आणि कोरडं भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये एक दोन दोन तीन तीन पाळ्या आपण हा गर काढून घेतलेला आहे. आता हा गर मिक्सरला फिरवत असताना अजिबात दूध किंवा पाण्याचा उपयोग करायचा नाही, फक्त आपल्याला हा गर छान बारीक फिरवून घ्यायचा आहे. तर आंबा पोळीसाठी मिक्सरला जेव्हा तुम्ही गर फिरवून घेताना अजिबात यामध्ये दूध किंवा पाणी घालायचं नाही, मात्र यामध्ये अजिबात गुठळ्या होता कामा नये असा हा स्मूथ गुळगुळीत आपल्याला छान गर मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. अगदी सारख्याच पद्धतीने उरलेला सगळा गर आपण छान फिरवून घेतलेला आहे. आंबापोळी बनवताना एक महत्त्वाची अशी टीप देईन, मिक्सरला जेव्हा तुम्ही आंब्याचा हा गर फिरवून घेताना अजिबात यामध्ये दूध पाणी घालायचं नाही, घोटाळा राहता कामा नये, अगदी स्मूथ गुळगुळीत तुम्हाला हा गर फिरवून घ्यायचा आहे. तर असा हा संपूर्ण दोन किलो आंब्याचा आपण हा गर छान फिरवून घेतलेला आहे.
रंगसुद्धा मस्त आलेला आहे आणि अजिबात यामध्ये तुम्हाला गुठळी दिसत नसेल. दोन किलो आंब्याच्या आंबापोळीसाठी साधारणतः पाव किलो किंवा दीड कप साखर मिक्सरला फिरवून त्याची पिठी साखर आपण करून घेतलेली आहे. आता आंबा तुमचा जितका गोड कमी जास्त आहे त्यानुसार साखर तुम्ही कमी अधिक करू शकता. तुम्हाला जर साखर घ्यायची नसेल तर अगदी बारीक चिरलेला गूळ किंवा गुळाची पावडर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी अधिक करू शकता. किंवा तुम्ही वापरत असलेला आंबा व्यवस्थित गोड आहे तर अजिबात यामध्ये पिठी साखर गूळ घालायचं नाही, असंच तुम्ही वाळवून घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. अगदी पाव चमचा यामध्ये आपण मीठ घालणार आहोत. कोणत्याही गोडाच्या पदार्थाला चिमूटभर मीठ घातलं की त्याची लज्जत आणखीन वाढते. तर इथे आपण अगदी पाव चमचा यामध्ये मीठ घातलेला आहे. तुम्ही काळं मीठ घातलं तरी सुद्धा चालू शकेल. साखरेपेक्षा पिठी साखर घाला म्हणजे पटकन यामध्ये छान एकजीव होते. असं छान आपण फेटून घेतलंय किंवा छान एकजीव करून घेतलेलं आहे. संपूर्ण रसामध्ये साखर व्यवस्थित मिक्स झालेली तुम्हाला इथे दिसत असेल. आता आपल्याला याला छान वाळवून घ्यायचं आहे. त्यासाठी घरातले कोणतेही मोठी मोठी ताटं असतात किंवा पराती असतात, मोठे ट्रे असतात, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार काहीसुद्धा वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. आता याला फक्त एक दोन थेंब आपण तेल लावणार आहोत. तेल खूप जास्त लावायचं नाही, नाहीतर तुमची आंबापोळी थोडीशी खवट किंवा लवकर खराब होऊ शकते. अगदी दोन चमचे आपण इथे तेल घेतलेलं आहे. तुम्ही साजूक तूप घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. फक्त या ताटाला असं छान पुसून घ्यायचं आहे. अजिबात तुम्हाला ताट कुठे तेलकट वगैरे दिसत नसेल. फक्त आपण तेल दोन थेंब आपण छान पुसून घेतलेलं आहे. आता यावर आवश्यकतेनुसार तुम्हाला हे आंब्याचा रस घालायचा आहे. आंबापोळी जितकी पातळ तुम्हाला जाड आवडत असेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार इथे रस घालू शकता. आता मी केले त्या पद्धतीने एक साधारणतः चार पळ्या आपण हा रस घातलेला आहे आणि याला छान असा पसरून घेणार आहोत. एक तर असा पसरून घेऊ शकता किंवा अशी ही आपली पळी असते ना, त्या पळीने सुद्धा असं फिरवत फिरवत तुम्ही केलं तरी सुद्धा चालू शकेल. जी पद्धत आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. पण जितकं पातळ कराल ना तितकं सुकायला पटकन सुकतं, खूप जास्त वेळ लागत नाही. तर असं हे आपण पळीने थोडंसं एकसारखं करून घेतलेलं आहे. तर असं हे पहिलं ताट आपलं तयार झालेलं आहे. याच पद्धतीने तुमचा जितका रस असेल त्यानुसार तुम्ही ताटं याला करू शकता. इथे आपण दोन किलो आंब्यापासून केले तसं हे दोन मोठी ताटं आणि घरामध्ये असा हा मोठा ट्रे होता त्याला सुद्धा थोडंसं तेल पुसून घेतलंय आणि असं थोडंसं छान आपण जाड पातळ पसरून घेतलेलं आहे. दोन किलो आंब्याच्या रसापासून साधारणतः अशी ही दोन मोठी ताटं आणि असा एक मोठा ट्रे भरून आपला हा रस छान झालेला आहे. आता तुमच्याकडे जर उन्हाची सोय असेल तर एक तीन ते चार दिवस तुम्हाला हे उन्हामध्ये सुकून घ्यायचं आहे. उन्हाची सोय नसेल तर पंख्याखाली एक आठ दिवसात हे व्यवस्थित सुकून तयार होतं. म्हणजे तुमच्याकडे उन्हाची जरी सोय नसेल तरी पंख्याखाली तुम्हाला हे सुकून तयार करून घेता येतं. साधारणतः एक तीन दिवस झालेले आहेत. मी उन्हामध्ये मस्त याला छान कडकडी सुकून घेतलंय. सुकल्यानंतर रंग असा थोडासा डार्क होतो किंवा गडद होतो. उन्हामध्ये आंबापोळी सुकवण्याची ही पारंपरिक पद्धत आहे. म्हणजे असं हे सुकवलं की नैसर्गिक उन्हामध्ये हे सुकवलं जातं आणि याने तुमची आंबापोळी एक तर चवीला छान लागते आणि अगदी वर्ष दीड वर्ष चांगली राहते.
अजिबात फ्रीजमध्ये वगैरे ठेवण्याची गरज लागत नाही, बाहेर ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल. आंबापोळी सुकली की नाही हे बघण्याचं कसं असतं, एक याच्या कडा ज्या असतात त्या आपसूक अशा छान मोकळ्या होतात, सुरीने सुद्धा करावं लागत नाही आणि असं हे सालनीप्रमाणे आपण साल काढून घ्यायचं आहे. तर असं हे सहज ताटापासून वेगळं झालेलं तुम्हाला दिसत असेल. मस्त सुकलेली आहे तुमची ही आंबापोळी, अगदी खुसखुशीत मस्त चवीची आणि छान रंगाची तुमची ही आंबापोळी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला जर छोट्या छोट्या प्लेट्समध्ये हे करायचं असेल तर अगदी छोटे छोटे तुम्हाला पोळ्यांप्रमाणे सुद्धा करता येईल, टोटली तुमची चॉईस आहे. तर बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे आणि छान सुकल्यामुळे अजिबातही खराब होत नाही. तर अशी ही आंबापोळी तुम्ही सुद्धा यंदा नक्की करून पहा. आवडीप्रमाणे जसे तुम्हाला याची कापं करायची असेल तशी कापं करायची आणि तुम्हाला एखाद्या हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवून द्यायचं आहे. दीड वर्ष बाहेर व्यवस्थित राहतं, फ्रीजमध्ये वगैरे ठेवण्याची अजिबात गरज लागत नाही. तर अशी ही आंबापोळी किती सुंदर झालेली आहे. तर दोन किलो आंब्यापासून साधारणतः एक ते सव्वा किलो आपली ही आंबापोळी सहज तयार होते. तर यंदाच्या उन्हाळ्यात नक्की करून पहा आणि ती कशी झाली ते सुद्धा कमेंट करायला अजिबात विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा आणि आपल्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. Cooking ticket marathi special मसाले जर घर बसल्या तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे. त्या व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही मला मेसेज करून घर बसल्या फ्री डिलिव्हरी हे सगळे मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.